त्याच्यामध्ये म्हटलं ना किंवा माझी मागे चूक झाली, आता आता चूक कोणी केली? पहिला फॉर्म मी भरणार होतो भरणार होतो. आम्ही सगळे तात्यासाहेब पवारांची फॅमिली, आम्ही सगळे वडील अतिशय माझ्या कन्हेरीतल्या बाळासाहेबांना माहिती आहे काय परिस्थिती. आम्ही बिकट मधनं परिस्थिती चांगली केली, आईने आधार दिला. आई सांगतेय की फॉर्म भरू नका माझ्या दादाच्या विरोधात. हे पाणी घे. ह्या पद्धतीनं जे काही चाललंय हे बरोबर नाही. मग मोठ्या व्यक्तींनी तर त्याच्यामध्ये सांगायला पाहिजे होतं. आता फॉर्म कुणी भरायला सांगितला? बरोबर साहेबांनी सांगितला. म्हणजे मग साहेबांनी आमचं तात्यासाहेबांचं घर फोडलं का? आम्ही जीवाला जीव देणारी माणसं आहेत. या या सगळ्या संदर्भात मला एवढंच सांगायचं की इतक्या खालच्या पातळीवर राजकारण आणू नये. घरं एकोपा राहायला पिढ्यानपिढ्या जातात, तुटायला वेळ लागत नाही. आ- आज मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, अरे थांब ना, आज मला तू अरे थांब अरे बाबा, आज मला तुम्हाला सा- आज मला तुम्हा सगळ्यांना सांगायचंय की एकंदरीतच आपल्याला आपला विकास करून घ्यायचा आहे. घरातलं भांडण चार भिंतीच्या आत झालं पाहिजे, चव्हाट्यावर आणण्याचं काही कारण नाही. त्याच्या संदर्भामध्ये एकदा दरी पडली तर ती साधायला कुणी दुसरं येऊ शकत नाही.